नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये खूप अशा महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्याकडे असणाऱ्या गाईचे दूध हे चांगले असते, बऱ्यापैकी असते, म्हणजे जास्त असते. पण वरच्यावर काय होते की तिच्या दुधाचा जो फॅट असतो तो फारच कमी लागत असतो आणि असे जर झाले तर आपल्याला पाहिजे तेवढा आर्थिक फायदा होत नाही. मग हा फॅट कमी येण्याचा प्रॉब्लेम कमी होण्यासाठी म्हणजे आपल्या गाईच्या दुधाचा जो फॅट आहे तो वाढवण्यासाठी आपण वेगवेगळ्या पावडरी वापरतो, कॅल्शियम वापरतो, मिनरल मिक्सचर वापरतो. पण हा प्रॉब्लेम नेमका कशामुळे आला आहे याचा आपण विचार करत नाही. तर दुधाला फॅट कमी येण्याची कारणे कोणती आणि फॅट कमी येणे हे कशाचे लक्षण आहे? जर फॅट कमी येत असेल तर आपल्या गाईला काय प्रॉब्लेम येऊ शकतात याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करून ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत जे मी अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आपली गाय ज्यावेळेस विते त्यावेळेस तिचे दूध हे वाढत जात असते. मग अशा वेळेस आपण दोन प्रकारचा आहार त्या गायीला देत असतो. एक म्हणजे कॉन्सन्ट्रेट, म्हणजेच खुराक, पशुआहार, मक्का भरडा, एखादी सरकी पेंड किंवा सेंग पेंड या गोष्टी कॉन्सन्ट्रेटमध्ये येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रफेज. तुम्हाला समजण्यासाठी रफेज म्हणजे हिरवे वैरण, वाळलेला चारा, मुरघास या गोष्टी रफेजमध्ये येतात. आपण काय करतो की गाईचे दूध वाढत असल्यामुळे त्या गाईला कॉन्सन्ट्रेट वाढवून देत असतो. पण या प्रकारामुळे काय होते की गाईचे दूध जास्त निघते, पण त्या दुधाचा जो फॅट असतो तो तीन पॉईंट दोन, तीन पॉईंट तीन, तीन पॉईंट चार, कधीकधी तीन पॉईंट झिरो एवढंसुद्धा येऊन बसतो. म्हणजे फॅटचे प्रमाण कमी होते. आता हे कशामुळे होते तर मित्रांनो, ज्यावेळेस मिल्क प्रोडक्शन वाढते त्यावेळेस सत्तर ते ऐंशी टक्के केसमध्ये फॅट डिप्रेशन आपल्याला बघायला मिळते. आपण जर गाईच्या डाएटवर जरा जरी दुर्लक्ष केले तर फॅट कमी होण्याची शक्यता असते. मित्रांनो, आपण काय करतो की दोन प्रकारचा डाएट आपल्या गाईला देत असतो. मग आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यातील पहिला जो मुद्दा आहे तो कॉन्सन्ट्रेट, म्हणजे पशुआहार किंवा एखादी पेंड किंवा खुराक किंवा भरडा या प्रकारचा आहार. हे हे घटक काय करतात की जनावरांच्या रुमेनमध्ये जाऊन त्या रुमेनमधील जे ओलेटाईल फॅटी ॲसिड असते त्याच्यामध्ये कन्वर्ट होत असतात.
त्याचबरोबर आपण आपल्या गाईला जो हिरवा चारा देतो, वाळलेला चारा किंवा मुरघास, जे हिरवी वैरण आपण देत असतो वैर चाऱ्यामध्ये किंवा वाळलेली वैरण, तर तोसुद्धा गाईच्या रुमेनमध्ये ओलेटाईल फॅटी ॲसिडमध्ये समाविष्ट होत असतो. तर मित्रांनो, आपण जो पण आहार आपल्या गाईला देत असतो तो तिच्या रुमेनमध्ये जाऊन त्याचे पचन होऊन तो चारा किंवा खुराक कॉन्सन्ट्रेट त्या रुमेनमध्ये तीन प्रकारचे ओलेटाईल फॅशी फॅटी ॲसिड तयार करत असते. ही गोष्ट तुम्ही एकदम काळजीपूर्वक ऐका मित्रांनो. आपण जो पण आहार प पशुआहार असेल किंवा चारा असेल तो काय करतो की जनावरच्या रुमेनमध्ये जाऊन जे ओलेटाईल फॅटी ॲसिड असते हे तीन प्रकारचे असतात. तर ही गोष्ट तुम्ही एकदम लक्षात घ्या. एक म्हणजे प्रोपोनेट, दुसरा म्हणजे ॲसिटेट आणि तिसरा म्हणजे ब्युटाटेट, असे तीन प्रकारचे फॅटी ॲसिड तयार होत असतात. मित्रांनो, यामधील जो प्रोपोनेट ॲसिड असते ते आपण गाईला जे कॉन्सन्ट्रेट देतो त्याच्यापासून तयार होत असते. त्याच्यापासून जनावरांना काय होते की डायरेक्ट ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते. त्यामुळे त्या गाईची जे दूध असते ते लगेच वाढते. पण ॲसिटेट नावाचा जो फॅटी ॲसिड असते ते आपण गाईला देत असलेल्या हिरव्या वैरणीमधून, वाळलेल्या चाऱ्यामधून किंवा इतर चाऱ्यामधून, मुरघासामधून तयार होत असते. म्हणजे फायबरचे प्रमाण असणारा चारा ॲसिटेट ॲसिड हा घटक तयार करत असतो आणि या ॲसिटेट ॲसिडपासूनच जनावरांच्या दुधाला जो फॅट असतो तो तयार होत असतो. मग आता तुमच्या लक्षात आलेच असेल की गाईचे दूध वाढवण्यासाठी आपण कॉन्सन्ट्रेट वाढवून दिलेले असते, पण रफेजचे प्रमाण म्हणजेच हिरवे वैरण वाळलेल्या चाऱ्याचे जे प्रमाण आहे याचे योग्य संतुलन न ठेवल्यामुळे आपल्या गाईच्या दुधाला हा फॅट कमी लागत असतो. मग आता यावर काय पर्याय आपल्याला काढायचा आहे म्हणजे ते आता आपण बघू. पशुपालक मित्रांनो, तुमच्या गाईच्या दुधाचा फॅट कमी लागत असेल तर त्या गाईसाठी खतरे की घंटा असा संकेत आपल्याला मिळाला आहे, म्हणजे असा सिग्नल आपल्याला मिळाला आहे असं आपण समजायचे. कारण मित्रांनो, ज्या जनावराच्या म्हणजे गाईच्या दुधाला किंवा म्हशीच्या दुधाला फॅट कमी लागत असेल तर त्या गाईचे शेण हे खूपच पातळ किंवा खूपच घट्ट अशा प्रकारचे अपचनाचे असते. त्याचबरोबर बरेच दिवस आपण त्या गाईच्या खुराकाचा आणि चाऱ्याचा योग्य जर संतुलन नाही ठेवला, एकदा मेंटेन जर नाही केले तर त्या जनावराच्या शरीरामध्ये ॲसिडिटीचे प्रमाण खूपच वाढते आणि नंतर ती गाय लंगडण्याचा प्रॉब्लेम असेल, त्या गाईला सारखं सारखा मस्टायटीचा प्रॉब्लेम असेल, अशा बऱ्याच समस्या जाणवत असतात. तर अशा समस्या जर आपल्या गाईला आपल्यामध्ये आपल्याला बघायला मिळाल्या तर आपण समजावे की आपल्या गाईची पचनक्रिया बिघडली आहे आणि त्या गाईच्या रुमेनमध्ये जो आहे तो रुमेन म्हणजे गाईचे रुमेन जे ॲसिटिक झालेले आहे, हा संकेत आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि एकदा का गाईचे डायजेशन बिघडले की आपण जे पण मिनरल देतो किंवा इतर कॅल्शियम देतो किंवा इतर पोषक घटक देत असतो त्याचा काही फायदा होत नसतो. त्यामुळे पुढे चालून गाईमध्ये इन्फर्टिलिटीचा म्हणजे वंध्यत्वाचा प्रॉब्लेम येत असतो. आपण बऱ्याच केसमध्ये बघतो की एखादी गाय खूप जास्त दूध देत असते पण ती लवकर माझावर येत नाही आणि माझावर आली तरीसुद्धा कधी कधी ती गाभण राहत नाही बऱ्याच दिवस आणि त्या गाईचा काविंग पिरियड भाकड काळ वाढतो आणि आपला तोटा होतो. म्हणून मित्रांनो, जनावराच्या दुधाला फॅट कमी लागणे म्हणजे धोक्याची घंटा असते. मग ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल त्यावेळेस लगेचच आपण पहिले काम करायचे ते म्हणजे योग्य आणि संतुलित डाएट त्या गाईला सुरू करावा. खुराकाप्रमाणे खुराकाचं प्रमाण थोडं कमी करून फायबरचे म्हणजे वाळलेल्या चाऱ्याचे प्रमाण वाढवावे. मित्रांनो, आपल्या गाईच्या दुधाला फॅट कमी लागत असेल तर फायबरचे प्रमाण वाढवावे आणि आपण जो पण चारा देतो तो टी एम आर करून द्यावा, म्हणजे टोटल मिक्स राशन करून द्यायचं आहे, म्हणजे सगळ्या चारा एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून द्यायचा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हिरवी वैरण, वाळलेला चारा, खुराक या गोष्टी सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आपल्या गाईला देण्यास सुरुवात करावी. याने काय होते की गाईच्या रुमेनमधील जे सूक्ष्मजीव असतात म्हणजे मायक्रोफ्लोरा जे असतात त्यांना कसला त्रास होत नाही, ते एकदम चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह राहतात आणि त्या रुमेनचा पी एच हा संतुलित राहतो व आपल्या गाईला ॲसिटोसिस हा होत नाही. आता ही टी एम आरची गोष्ट आपण केली. आता दुसरी गोष्ट काय करायची की आपण आपल्या गाईला जो देत असलेला जो आहार आहे तो देण्यापूर्वी थोडा वाळलेला चारा, एक दोन तास अगोदर वाळलेला थोडा चारा द्या, कारण या वाळलेल्या चाऱ्यामध्ये नॅचरल बफरिंग जास्त असते, यानं रुमेनचा पी एच एकदम मेंटेन राहत असतो. तर ही गोष्टसुद्धा आपण करायला पाहिजे की आपल्या गाईचं जर फॅट लागत कमी लागत असेल तर. तर मित्रांनो, आपल्या गाईच्या दुधाला फॅट कमी लागणे म्हणजे त्या गाईला पुढे चालून बरेच प्रॉब्लेम येऊ शकतात, याचा एक सिग्नलच असतो. ही गोष्ट आपण गांभीर्याने घेतली पाहिजे व त्यावर वेळेत योग्य बदल केला पाहिजे. त्या गाईच्या आहारात आपण बदल योग्य तो करून घेतला पाहिजे. आणि तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.